नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला काल पोस्टातून फोन आला होता एक, आणि ते म्हणले तुमचं पार्सल आलं एक गव्हर्नमेंटचं, ते घेऊन जा. तर आपण ते पार्सल घेऊन आलो आहे. आता बघूया त्याच्यामध्ये काय आहे. तर पार्सल आहे, तर आपलं पार्सल ते पर प्रधानमंत्री विश्वकर्मा टूल किट अशा नावाने आले ते. ते आपण ते प्रधानमंत्री कौशल्य योजनेअंतर्गत फॉर्म भरला होता पाच सहा महिन्यापूर्वी. त्यामध्ये आपलं सिलेक्शन होऊन आपली ट्रेनिंग झाली होती. ही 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 स्कीम आपल्या जी बारा बलुतेदार ब बारा बलुतेदार जे लोक आहेत पारंपरिक व्यवसाय करणारे, तर त्यांच्यासाठी जे परंपरागत व्यवसाय करत आले, समजा सुतारकाम, न्हावीकाम, लोहारकाम, त्यानंतर चांभारकाम आणि ते इतर जे बारा बलुतेदार आहेत त्यांच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये नरेंद्र मोदी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यातर्फे आपल्याला आपल्याला मशिनरी भेटतात आणि बाकीचे जे काही व्यवसाय संदर्भित काही पण हे भेटते. आपण बघू काय काय भेटलं त्याच्यामध्ये. मोठी बॅग येते अशी, त्याच्यामध्ये आपल्याला आता हे आपण सुतारा व्यवसाय संबंधित आपण फॉर्म भरला त्याच्यामध्ये. याच्यामध्ये मग आपल्या सुतारा सुतारा कामासाठी जे साहित्य लागते त्याची मशिनरी आली त्याच्यामध्ये. ते काल आम्ही काढलं होतं, पण आता व्हिडिओसाठी परत आपण काढू याच्यात. त्याच्यामध्ये आपल्याला एक हे बघा अशी भेटली, एक ड्रिल मशीन भेटली अशी अक्षर कंपनी, चांगल्या कंपनीची मशीन आहे. त्याचसोबत अशी बीट भेटते आपल्याला, बरीचशी बीट आहे बघा. ही अशी बीट आहेत. काही हॅमरचे हॅमर पण हॅमर पण चालतं आहे मशीनमध्ये. त्या हॅमरचे पण काही बीट दिले त्यांनी असे छोटे छोटे. त्याच्यामध्ये एक टेप येतो याच्यात, पान आहे, एक त्यांनी हातोडी पण दिली त्याच्यामध्ये. टोबलेवरची पट्टी येते समजा एक अशी ट्यूबलेवल पट्टी येते याच्यात. पूर्ण सेटच येतो याच्यामध्ये हॅमरचा पूर्ण जे लागतं त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. अजून एक दुसरी मशीन बघू आपण. त्याच्यामध्ये आपल्याला ते थोडं आता कुरिअर आल्यामुळे थोडंफार खोके फाटते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये हॅमर एक आपल्याला हे आलं, कटर मशीन आलं. तर ग्राइंडरमध्ये ना हे अक्षर कंपनीचं आहे, चांगल्या कंपनीचे ग्राइंडर आहे. त्याच्यामध्ये पान आलं एक, एक कवर आलं आहे असं.
याच्यात वूड ट्रिमर आलं आहे, ट्रिमर मशीन आहे. शक्यतो आपल्याकडे नसतं कोणाकडे, आपल्या सुतार समाजाचे लोक समजा त्यांच्याकडे तर नसतं हे करून. आता नवीन ज्यांनी घेतलं ते असेल, पण काहीला माहीत नाही असं समजा. त्याच्यामध्ये पाणी आले असे आणि याचे काही साहित्य आहे बघा. मी पण पहिल्यांदाच वापरतोय हे. याच्यामध्ये एक ट्रिमर समजा असं तुम्ही ते थोडं बीट लावून थोडं अशी डिझाईनचं असतं काहीतरी असं, तर आम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवलं होतं हे असं. त्याच्यानंतर याच्यात इलेक्ट्रिक रंधा आहे, ते आपण पहिले लाकडी रंध्यात जात होतो, आता हे इलेक्ट्रिक रंधा नवीन सरकारने आपल्याला दिला. असं इलेक्ट्रिक रंधा चांगल्या क्वालिटीचे रंधा. अजून एक मशीन आलं मोठं कटर मशीन आहे. हे बघा कटर मशीन, त्याच्यामध्ये यांनी कवर दिलेलं आहे खाली, आपल्याला समजा भुसा उडू नये किंवा काही लागू नये, इजा नाही म्हणून पण दिलं आहे. आणि ही आपण पहिलं प्लावड लावायचो म्हणजे असं सरळ यावं म्हणून कटिंग, त्याच्यामध्ये असे त्यांनी कवर दिलेला आहे सरळ याचा, म्हणजे आपल्याला प्लावड लावायची गरज नाही असं साईडने. आणि दोन तीन प्लावड आपण एक आरामशीर कापू शकतो, एवढं जाड ब्लेड पण आहे त्याला आणि पॉवरफुल मशीन, वेट पण भरपूर याला. त्याच्यानंतर एक इलेक्ट्रिकचं बोर्ड पण आलं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. बोर्डाची पण क्वालिटी चांगली आहे, हेवी बोर्ड आहे, चांगलं काम करू शकतो. त्याच्यानंतर गॉगल दिला त्यांनी आपल्याला. गॉगल शक्यतो आपण वापरत नाही, वापरायला पाहिजे, आपल्या डोळ्यासाठी सेफ्टी असते. नंतर आपल्याला हे हँडग्लोव्ह दिलेत, हँडग्लोव्ज चांगल्या क्वालिटीचे आहे ते पण. आणि हे इयर प्लग आहेत, समजा कानामध्ये भुसा बिसा जाऊ नये म्हणून, मशनीने काही कानात होऊ नये म्हणून इयर प्लग आहे. आणि त्याच्यानंतर ही बॅग आहे, पूर्ण बॅग पण हेवी आहे एकदम, म्हणजे ते प्रवासी बॅग आहे, आपण ओढून पण घेऊ शकतो. त्याला त्याला हँडल आहे इकडून, हे हँडल वरती करून हँडल खाली आता ज्यांना ज्यांना पण फॉर्म भरायचा आहे किंवा ज्यांना माहीत नसेल कसं फॉर्म भरायचा किंवा ट्रेनिंगचं कसं असतं काय, त्यांनी कमेंटमध्ये विचारा, मी सांगेन तुम्हाला काय सांगायचं ते. त्याच्यामध्ये अवघड काय असं काही नाही आणि एक रुपया पण खर्च लागत नाही आपल्याला याच्यामध्ये. गव्हर्नमेंट आपलं सगळं फ्री देत आहे. जवळजवळ तुम्हाला किंमत दाखवतो याच्यामध्ये, इथे किंमत आहे, आता एवढं लांब दिसणार ना, सतरा हजार सातशे रुपयाचे सगळं साहित्य भेटते आपल्याला हे त्याच्यामध्ये. आणि परत आपलं ट्रेनिंगला पाच दिवस ट्रेनिंग असते त्याच्यामध्ये, पा त्या ट्रेनिंगचे पण आपल्याला सहाशे रुपये रोज आणि तीन हजार रुपये आणि जाण्याचे दोनशे रुपयांनी हजार रुपये असे चार हजार रुपये भेटून जाते. आणि जेवण त्यांचं फ्री असते सगळं आणि याला खर्च काही येत नाही आपल्याला. हे आपले जे बारा पर्यंत जे लोक आहेत सुतार समाजाचे म्हणा.